डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, गायरान जमीन ही आमच्या हक्काच्या. गायरान जमीन हक्काचे. रमाई घरकुलाचे 5 लाख रुपये. रमाई घरकुलाचे 5 लाख रुपये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सिंचन विहिरीला 5 लाख रुपये. घरकुल योजनेच्या लाभार्थ्याला पाच ब्रास वाळू. अरे, मिळत कशी नाही?
मिळालीच पाहिजे.
अरे, मिळत कशी नाही? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
आहेत की जे काही कसत असलेली जी काही जमीन आहे, ती शासनानं इला नोंदी लावून त्यांच्या नावे करण्यात यावा. रमाई घरकुलाचा 5 लाख रुपये निधी करण्यात यावा आणि जे भूमिहीन अनुसूचित जाती जमातीतील लोक आहेत, त्यांना त्यांच्या उपजीविका भागवण्यासाठी शासनानं 5 एकर सरकारी जमीन देण्यात यावी. दुसरी आमची अशी मागणी आहे की जी काय जलसिंचन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विहीर आहे, त्याची रक्कम 5 लाख रुपये करण्यात यावी, जेणेकरून जी पंतप्रधानाची विहीर आहे त्याची 4 लाख आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विहीर 2.5 लाख रुपये आहे, ती 5 लाख रुपये करण्यात यावी. दुसरी आमची अशी मागणी आहे की सर्व महात्मा फुले विकास महामंडळ असेल, अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, संत रविदास महामंडळ असेल, जसं शेतकऱ्यांचं कर्ज आज माफ केलं, तसं आमच्या महात्मा फुले महामंडळाचं कर्ज सगळं माफ करावा, ही आमची मागणी आहे. आणि भोगवटादारचा जो काय आमचा झोपडपट्टीमध्ये जो काय समाज राहतो, जो गोर गरीब समाज राहतो, तो गोरगरीब समाज हा झोपडपट्टी वर्गामध्ये राहतो, तो भोगवटदार त्याच्या नावानं PTR शासनानं दिली पाहिजे. आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न या ठिकाणी सरकारनं जाहीर करावा, यासाठी आमचा विविध मागण्या आम्ही या ठिकाणी पुन्हा पाच ब्रासची वाळू आहे, ती वाळू तात्काळ सरकारनं रमाई घरकुल असेल, पंतप्रधान घरकुल असेल, यांना देण्यात यावी. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे. शेतकऱ्यांचा विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा करावा. अशा आमची सर्व शेतकरी, कामगार, दलित, कष्टकरी हा लॉंग मोर्चा एका जाती पुरता नसून हा लॉंग मोर्चा आम्हाला पूर्ण शेतकरी, कामगार, कष्टकरी, ऊसतोड मजूर याच्यासाठी आम्ही या ठिकाणी काढलेला आहे. तरी सरकारला आमची विनंती आहे की त्यांना आमच्या मागण्या मान्य करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, गायरान जमीन हे आमच्या हक्काच्या. गायरान जमीन हक्काच्या.
रमाई घरकुलाचे 5 लाख रुपये, रमाई घरकुलाचे 5 लाख रुपये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सिंचन विहिरीला 5 लाख रुपये, घरकुल योजनेच्या लाभार्थ्याला पाच ब्रास वाळू. अरे, मिळत कशी नाही?
मिळालीच पाहिजे.
अरे, मिळत कशी नाही? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.